पण आता रिकामं ठेवू नका. नाही, जबाबदाऱ्या कशा?
काही दिवसांपूर्वी पक्षश्रेष्ठींना माझ्यावर काहीतरी जबाबदारी द्या, मला रिकामं ठेवू नका अशी विनंती करणारे धनंजय मुंडे आता स्वतःहून जबाबदारी स्वीकारतायत, तीही राजकीय नव्हे तर मानवी संवेदनांची. परळी तालुक्यातील तेलसमुख, बोरखेड, ममदापूर अशा गावांमध्ये अतिवृष्टीनं शेतीचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांची मेहनत पाण्यात गेली, अनेक कुटुंब हवालदिल झाली आहेत. याच दौऱ्यात एका महिला शेतकऱ्यानं धनंजय मुंडेंसमोर आपली व्यथा मांडली. दिवाळीत मुलीचं लग्न ठरलंय, पण शेतीच्या नुकसानीमुळे घरची आर्थिक परिस्थिती कोसळलीय. लग्न कसं करावं हा मोठा प्रश्न उभा राहिला होता. व्यथा सांगताना त्या आईच्या डोळ्यातले अश्रू गावकऱ्यांच्या मनालाही पिळवटून टाकत होते. तेव्हा धनंजय मुंडे यांनी तात्काळ आश्वासन दिलं, शेतीच्या नुकसानीसाठी शासन आपली मदत तर करेलच, पण मुलीच्या लग्नाची काळजी करू नका. ठरलेल्या वेळेतच लग्न होईल आणि त्या लग्नाचा संपूर्ण खर्च मी घेतो. मुंडेंच्या या शब्दांनी त्या आईच्या चेहऱ्यावरच नाही तर संपूर्ण गावाच्या मनातही दिलासाची एक नवी किरण फुलली. पूरग्रस्त शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीसोबतच स्वतःच्या खिशातूनही आधार देणं ही फक्त राजकारणातली पब्लिसिटी नाही तर खरी माणुसकी आहे. धनंजय मुंडेंची ही संवेदनशीलता आज केवळ परळीच नाही तर संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनली आहे. धनंजय मुंडेंनी एका आईच्या मुलीचं लग्न आपल्या खांद्यावर घेत फक्त आर्थिक मदत नाही तर आशेचा आधार दिलाय. आज पूरग्रस्त भागात त्यांनी दाखवलेली ही संवेदनशीलता फक्त एका कुटुंबाची नाही तर संपूर्ण समाजाचा आत्मविश्वास उंचावणारी आहे. मात्र धनंजय मुंडेंच्या या कृतीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सिविक मिररच्या यूट्यूब आणि इंस्टाग्रामला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.